नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth. सर्वप्रथम सर्वांचे आपल्या Shri Swami Samarth चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवो, हे स्वामी चरणी प्रार्थना. चला तर मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, देशातील रूढी परंपरांमध्ये महत्त्वाचे स्थान असलेले पितृपक्ष किंवा पितृपंधरवडा 17 सप्टेंबरपासून म्हणजे आजपासून तर सुरू होत असून 2 ऑक्टोबरला संपणार आहे. पितृपक्ष 15 दिवस साजरा केला जातो. या काळात लोक आपल्या पूर्वजांची आठवण करतात, पूजा करतात व त्यांचे ऋण व्यक्त करतात. पितृपक्षाला श्राद्ध पक्ष असंही म्हणतात. श्राद्ध पक्षात पितृपक्षांचं पितृतर्पण आणि पिंडदान ही सर्वात पुण्यदान मानलं जाते. जे व्यक्ती श्राद्ध कर्म करतात त्यांना पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि त्यांच्या पूर्वजांना जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्ती मिळते आणि मोक्ष प्राप्त होतो. आपल्या हिंदू धर्मात पितृपक्षाचा काळ अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या काळात काही काम करणं शुभ मानलं जातं तर काही काम करणं अशुभ मानलं जाते आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. आजपासून पितृपक्ष संपेपर्यंत घरात चुकूनही या 2 भाज्या आपल्याला बनवायच्या नाहीत. तसेच या पितृपक्षांच्या 15 दिवसांमध्ये या 2 भाज्यांचं सेवनही आपल्याला करायचं नाही. त्याचबरोबर या 15 दिवसांमध्ये आपण तिथीनुसार आपले पितर श्राद्ध करत असतो. त्यावेळी आपण तो नैवेद्य बनवला आहे त्या नैवेद्यामध्ये सुद्धा आपल्याला ह्या भाज्याचा समावेश करायचा नाही. जर आपण ह्या भाज्यांचा या पितृपक्षांमध्ये सेवन केला तर आपल्या घरातून लक्ष्मीही काढता पाय घेईल. पितृ त्यांच्या आशीर्वाद पितृदोषांमध्ये बदलते. तसेच आपल्याला पितृदोष हा भोगावा लागेल. घरामध्ये अडचणी सुरू होतील आणि 99% लोकांना माहीत नाही की अशा कोणत्या भाज्या आहेत त्या पितृपक्षांमध्ये सेवन केला जात नाही. याबद्दलची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. पण त्याआधी व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही तुमच्या पूर्वजांचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्यालाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा मित्रांनो, प्रत्येक घरामध्ये थोडाफार पितृदोष हा असतोच. पितृदोष म्हणजे काय, तर एखाद्या व्यक्तीचा मृत्यूनंतर कायद्याने अंतिम संस्कार केला नाही किंवा व्यक्तीच्या अकाली मृत्यू झाला तर त्या व्यक्ती संबंधित कुटुंबाला पितृदोषाचा सामना करावा लागतो. आणि हे केवळ एका पिढीतच नाही तर पिढोनपिढी ह्या पितृदोषात जो आहे तो दूर होत नाही आणि हा चालूच असतो. मग पितृदोष हा 3 पिढ्यांचाच लागतो किंवा 7 पिढ्यांचा पितृदोष सुद्धा लागत असतो. आता आपल्याला पितृदोष आहे तर हे कसं ओळखायचं आहे, तर घरामध्ये मुलं नसले. बघा, अनेक वेळा असा होतं की कितीही उपाय केले तरीही जोडप्यांना अपत्य सुखापासून वंचित ठेवलं जाते किंवा जन्माला आलेले मूल हे मंद, अपंग वगैरे असतात, नाहीतर मुलं जन्माला येताच मरण पावतात. हे सुद्धा एक पितृदोषाचंच लक्षण आहे. त्याचबरोबर नेहमी तोट्यामध्ये असणे, जसे की पितृदोषामुळे व्यवसायातून तसेच नोकरी कोणत्या न कोणत्या मार्गाने आपलं नुकसान झालं आहे तर ते होत असते. तसेच कुटुंबामध्ये मतभेद होतात, घरात राहणाऱ्या लोकांमध्ये एखाद्या गोष्टीवरून वाद होत असेल तर त्याला सुद्धा पितृदोष कारणीभूत ठरू शकते. तसेच आजारी असणे, घरात जे व्यक्ती असतात तर त्या व्यक्तीपैकी त्या सदस्यांपैकी कोणतीही सतत आजारी असणे, तसेच लग्नाच्या वयाचे मुलं मुली आपल्या घरामध्ये असतात, त्यांच्या लग्नामध्ये अडथळे येतात किंवा लग्नानंतर घटस्फोटपर्यंत गोष्टी पोहोचतोच. त्याचबरोबर कुटुंबातील सदस्यांचा वारंवार अपघात होतो. तर हे जे लक्षण आहे तर हे पितृदोषांचे लक्षण आहेत. बऱ्याच वेळा आपल्याला हे कळत नाही पितृदोषांची लक्षणं आहेत. तसेच पितृपक्षांच्या दिवसांमध्ये पितर कोणत्या न कोणत्या रूपाने पृथ्वीवर येतात आणि आपल्या नातेवाईकांना आशीर्वाद देतात. परंतु आपण खाण्यापिण्याच्या बाबतीत अशी चूक करतो ज्यामुळे पितरांना राग येतो आणि त्यांचा अशुभ परिणाम झाला आहे तर तो होऊ लागतो. यामध्ये पहिला पदार्थ आहे ते म्हणजे असे की आपल्या शास्त्रामध्ये सांगितले आहे की पितृपक्षांच्या दिवसात चुकूनही मांस आणि मद्याचं सेवन करू नका. यामुळे पूर्वजांना राग येतो आणि त्याचा थेट परिणाम झाला आहे तर तो आपल्या वंशावरती होत असतो, आपल्या मुलांवरती होत असतो. यानंतर पुढचा पदार्थ आहे ते म्हणजे कांदा आणि लसूण. पितृपक्षांच्या काळामध्ये आपल्याला चुकूनही कांदा आणि लसूण हे सेवन करायचं नाही. हे तामसिक पदार्थ मानलं जातात आणि पितृपक्षात सात्विक अन्न खाणे जेणेकरून की विचारा साधेपणा राहतो आणि पितृसुद्धा प्रसन्न होतात. तसेच आपण जेव्हा पितरांसाठी नैवेद्य बनवला आहे तर त्यामध्ये सुद्धा कांदा आणि लसूण हा आपल्याला वापरायचा नाही. यानंतर पुढचा पदार्थ आहे ते म्हणजे हरभरा डाळ किंवा काळे चणे किंवा इतर कुठल्याही प्रकाराचे चणे. पितृपक्षांच्या काळात हरभरा खाऊ नये, हे अशुभ मानलं जाते. मग हरभरा हा सातू असो किंवा हरभऱ्यांची डाळ असो किंवा हरभरापासून बनवलेली मिठाई असो तर ह्या पदार्थासुद्धा तुम्हाला सेवन करायचं नाही आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पुढचा पदार्थ आहे ते म्हणजे मसूर डाळ. पितृपक्षांच्या काळात मसूर डाळ निश्चित आहे. फक्त शिजवलेले अन्न खावे ते शुभ मानलं जाते. त्याचबरोबर मसूर आणि हरभऱ्याची डाळ हे सर्व अशुभ मानलं जाते.
तसेच या पितृपक्षांमध्ये मुळे असेल किंवा गोबी असेल, वांग्याची भाजी असेल, कांदा असेल तर ह्या भाज्या आहेत तर त्या घरामध्ये बनवल्या जात नाही. तसेच या भाज्यांचं सेवनही केलं जात नाही आणि ह्या भाज्या पूर्वजांना सुद्धा दिलं जात नाही. आणि म्हणूनच जेव्हा तुम्ही पितरांचा श्राद्ध करणार आहेत या श्राद्धांच्या वेळी अशी भाजी बनवू नका किंवा ती भाजी कोणत्याही ब्राह्मणाला सुद्धा तुम्ही देऊ नका. श्राद्धाचं कोणतेही स्वरूपात हरभरा वापरला जाणार नाही किंवा सातू खाल्लं जाणार नाही याची विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. तसेच पितृपक्षांमध्ये असं म्हटलं जाते की शिळे अन्न खाऊ नये, म्हणून या दिवसांमध्ये तुम्हाला शिळे अन्न सुद्धा खायचं नाही. त्याचबरोबर या पितृपक्षांमध्ये चुकूनही काही वस्तूंची खरेदी करायची नाही, जसे की नवीन कपडे असेल किंवा नवीन घराची खरेदी असेल किंवा नवीन गाड्याची खरेदी असेल किंवा एखादं शुभ कार्य तुम्ही करणार असेल, जसे की साखरपुडा करणार असेल किंवा एखाद्याचे लग्नाची तारीख तुम्ही काढणार असेल किंवा घरामध्ये तुम्ही एखादी वास्तुशांती करणार असेल तर यासारख्या शुभ गोष्टीचं आहे तर ते सुद्धा पितृपक्षांच्या काळामध्ये करू नये. त्याचबरोबर या पितृपक्षांमध्ये चुकूनही चप्पल जे आहे तर ते सुद्धा खरेदी करू नाही. असं म्हणतात की पितृपक्षांच्या काळामध्ये बूट किंवा चप्पल हा खरेदी केलं जात नाही. त्याचबरोबर ह्या पितृपक्षांच्या काळामध्ये नख किंवा केस सुद्धा कापले जात नाही. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही सुद्धा ह्या नियमाचं पालन जे आहे तर ते आवर्जून करा. तसेच मित्रांनो, ह्या पितृपक्षांच्या काळ यामध्ये तुम्हाला कोणालाही अपशब्द बोलायचे नाही, कोणत्याही प्राण्याला इजा करायची नाही. तुमच्या घरावरती जर एखादी गाय येत असेल तर दररोज गाईला एखादी चपाती तुम्ही खाऊ घाला. कावळा येत असेल तर कावळ्यासाठी थोडासा भात किंवा इतर पदार्थ तुम्ही देऊ शकता. तसे तुमच्या दारामध्ये कुत्रा येत असेल किंवा तुमच्या घरीच एखादा कुत्रा असेल तर दररोज त्या नियमितपणे सकाळी आणि संध्याकाळी एखादी चपाती किंवा भाकरीही आवर्जून खाऊ घाला. तसेच या पितृपक्षांच्या काळामध्ये चुकूनही जे झाडं आहेत तर तीसुद्धा कापली जात नाही. तर मित्रांनो, हे सगळे नियम जे आहेत ते आपल्याला पाळायचे आहेत. आजपासून ते पितृपक्ष संपेपर्यंत आपल्याला 15 दिवस हे नियम जे आहेत ते पाळायचे आहेत. आणि मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला घरामध्ये चुकूनही या 2 भाज्या ज्या आहेत त्या पितृपक्ष काळामध्ये खायच्या नाही आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती जर आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्यालाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. ओम गण गण गणपते नमः. ओम गण गण गणपते नमः. ओम गण गण गणपते नमः.